नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर युट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतोय, तसेच सध्या बाजारात कापसाची स्थिती कशी चालू आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. सी सी आयची कापूस खरेदी साडेचार लाख क्विंटलवर आहे मित्रांनो. परभणी व हिंगोली जिल्ह्यात भारतीय कापूस महामंडळाच्या म्हणजे सी सी आय केंद्रावरील कापूस खरेदीने चार लाख क्विंटलचा टप्पा पार केला आहे. या दोन्ही जिल्ह्यातील सी सी आयच्या चौदा केंद्रावरील सोमवारी म्हणजे बावीस तारखेपर्यंत चार लाख पन्नास हजार चा तीनशे एक्केचाळीस क्विंटल कापसाची खरेदी झाली आहे. तर खाजगीत एक लाख पंच्याण्णव हजार पाचशे तेवीस क्विंटल खरेदी झाली आहे. खाजगीच्या तुलनेत सी सी आयची दुप्पटी अधिक खरेदी झाली आहे. तर सी सी आय केंद्रावरील हमीभावाने कापूस विक्रीसाठी कपास किसान ॲप मोबाईल ॲपद्वारे दोन जिल्ह्यातील एकूण सत्तर हजार नऊशे नव्वद शेतकऱ्यांनी नोंदणी केली आहे. त्यापैकी तीस हजार चारशे एकोण एकोणऐंशी शेतकऱ्यांनी पडताळणी करून त्यांना विक्रीसाठी नेऊन येण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे. तर परभणी जिल्ह्यातील परभणी, भोरी, जिंतूर, सेलू, पाथर्डी, सोनपेठ, गंगाखेड, पालम, ताडकळस या दहा कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत अठ्ठावन्न हजार आठशे तीस शेतकऱ्यांनी नोंदणी केली आहे. त्यापैकी ते सव्वीस हजार ब्याऐंशी शेतकऱ्यांनी पडताळणी करून कापूस विक्रीसाठी आणण्यास मंजुरी देण्यात आली आहे. या दहा हजार समित्यांपैकी एकोणतीस जिनिंग कारखान्यामध्ये तीन हा तीन लाख त्र्याऐंशी हजार नऊशे स ऐंशी क्विंटल कापूस खरेदी झाली असून प्रति क्विंटल सात हजार सातशे दहा ते आठ हजार साठ रुपयाचा दर मिळत आहे. हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली, आखाडा, बाळापूर, वसमत, जवळा बाजार या चार कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत सी सी आय या केंद्रावर कापूस विक्रीसाठी अकरा हजार एकशे साठ शेतकऱ्यांनी नोंदणी केली असून त्यापैकी चार हजार तीनशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांनी पडताळणी करून कापूस घेऊन येण्यास मंजुरी देण्यात आली. या प या बाजार समिती अंतर्गत पाच जिनिंग कारखान्यामध्ये सहासष्ट हजार तीनशे एक एकसष्ट क्विंटल कापूस खरेदी क्विंटल खरेदी प्रति क्विंटल सात हजार एकशे बारा ते सात हजार सातशे बारा ते आठ हजार साठ रुपयांचा दर मिळाला आहे. तर खाजगीमध्ये एक पॉईंट त्र्याहत्तर लाख क्विंटल कापूस खरेदी झाली आहे मित्रांनो. तर अशाच प्रकारची माहिती मित्रांनो. चला तर मग आता बघूया कोणत्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळाला. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली पंच्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे पंचवीस रुपये आणि सर्व दर भेटले सात हजार तीनशे बासष्ट रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आलेली चार हजार पाचशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे, सर्वात दर भेटले सात हजार चारशे. त्यानंतरची बाजार समिती भद्रावती, आवक आलेली एक हजार तीनशे शहात्तर क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले आठ हजार दहा रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार सातशे पाच रुपये. त्यानंतरची बाजार समिती समुद्रपूर, आवक आलेली तीन हजार नऊशे अडतीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले आठ हजार दहा, सर्वात दर भेटले सात हजार पाचशे पन्नास. त्यानंतरची बाजार समिती वडवणी, आवक आलेली सातशे सात क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार सातशे सदतीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार आठशे एकोणऐंशी रुपये, सर्वात दर भेटले सात हजार आठशे एकवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी, जात आहे एच आर लांब स्टेपल, आवक आलेली आठ हजार एकसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले दोनशे सदतीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये.
त्यानंतरची बाजार समिती जालना जात आहे हायब्रिड आवक आलेली दोन हजार चारशे सत्याऐंशी क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार सहाशे पासष्ट रुपये, कमाल दर भेटले सात हजार नऊशे चौऱ्याण्णव रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार सातशे पंचेचाळीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती घाटंजी जात आहे एल आर ए मध्यम स्टेपल आवक आलेली सातशे पन्नास क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार तीनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे सत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे लोकल आवक आलेली सोळाशे बासष्ट क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार सातशे एकोणनव्वद रुपये, कमाल दर भेटले आठ हजार दहा, सर्वात दर भेटले सात हजार आठशे नव्याण्णव. त्यानंतरची बाजार समिती सिंधू सेलू जात आहे लांब स्टेपल आवक आलेली पंधराशे एकोणनव्वद क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले आठ हजार दहा, सर्वात दर भेटले सात हजार आठशे सत्तर. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला व्हिडिओ लाईक करा. या युट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.